Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार. आज दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला हिंगणा येथे जिल्हा परिषदच्या योजनाची वारी ग्रामीण जनतेच्या दारी हा उपक्रम समाज कल्याण विभागामार्फत या ठिकाणी राबवण्यात आला आणि या ज्या ठिकाणी कार्यक्रम सुद्धा, त्या मेळाव्याचा कार्यक्रम सुद्धा संपन्न झाला. या मेळाव्याला ग्रामीण भागातील जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला या ठिकाणी मिळाला आणि या मेळाव्याच्या माध्यमातून आम्ही ग्रामीण जनतेमध्ये जी काही मागासवर्गीय SC, ST बांधव आहेत आमचे, या बांधवांना त्यांच्या राहणीमानात आर्थिक लाभ कसा देता येईल याचा एक विकासाचा आम्ही एक प्रयत्न करत आहोत. साम- सामाजिक माध्यमातून तो प्रयत्न करत आहोत आम्ही. आणि येणाऱ्या सव्वीस तारखेला सुद्धा कामठी येथे या माझ्या समाज कल्याण विभागामार्फत मेळाव्याचे आयोजन केले आहे. मी कामठी विधानसभेतील S C, S T, V J N T बांधवांना, भगिनींना विनंती करतो की त्यांनी या मेळाव्यातून जास्तीत जास्त योजनांचा लाभ कसा घेता येईल किंवा आपल्या सहकाऱ्यांना कसं सांगता येईल याकरिता तिथे उपस्थिती दर्शवावी, ही माझी अं, समाज कल्याण सभापती म्हणून एक नम्र विनंती करतो.
Audio Jungle. Audio Jungle.